चला, अंडी उकडून झालेत आता आपली. मसाला काय काय घेतला बघा त्यासाठी मी. हे बघा, सफेद तीळ, दोन टोमॅटो घेतल्यात, कोथिंबीर घेतली, 3-4 कांदे घेतल्यात चिरून, खोबरं घेतले सुकं, खडा मसाला, आलं, लसूण. आता आपल्याला ही सगळा मसाला भाजून घ्यायचा नीट. हे तीळ भाजलेले आहेत, आपल्याला तीळ नाही भाजायचे एवढे. आता ही सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा. चला भाजून घेऊ. गावरान अंड्याची आपल्याला भाजी बनवायची पातळ. चला आता मसाला भाजून. गावाकडून आणले आता गावरान अंडी ठेवली मी आता. हे बघा, आता आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे तेवढे. आपल्याला ह्या एवढ्या मसाल्यात ना दोन भाज्या करायच्यात. अंड्याची पण पातळ भाजी करायची. आणि हे बघा, तुमच्या दाजींसाठी मटर पनीर आणले. हे बघा, मटर पनीर, ती त्यांची वेगळीच भाजी करायची. हे बघा, तेल टाकले, तेल तापले आपलं. आता पहिलं आपण खोबरं तळून घेणार आहे. जरा गॅस कमी करते, तापले तेल. खोबरं आपल्याला तळून घ्यायचे चांगलं लालसर होईपर्यंत आणि काढून घ्यायचे. चला तर मग आता हे सगळे मसाले आपण भाजून घेऊया. कांदा टाकलाय आता आपण भाजायला. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो टाकायचं थोडं भाजत आला की. खडा मसाला टाकून घेणार आहे आपण याच्यात. टोमॅटो टाकायच्यात आपल्याला, भाजून घ्यायचं चांगलं टोमॅटो बी. आलं आणि लसूण पण टाकायचं आपल्याला त्याच्यात, परतून घ्यायचा चांगला.
कोथिंबीर पण टाकायची त्याच्यातच. आता हे सगळा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, लालसर कांदाही होईपर्यंत. मसाला आता आपल्या सगळा भाजून झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा मसाला. अगोदर आपण खोबरं आणि तीळ वाटून घेणार आहे, हे बघा. आणि नंतर आपल्याला ती सगळा मसाला टाकायचा आहे. अगोदर वाटून घ्यायचं म्हणजे बारीक होते. हे बघा, मसाला वाटून घेतलाय आपण मिक्सरच्या भांड्यात, बारीक वाटून घेतलाय भाजलेला. आता आपल्याला पहिल्यांदा पनीरची भाजी करायची आहे. बघा, थोडंसं पनीर आहे, मटर आहे त्यांच्यापुरतं. ते खात नाहीत ना, ते शाकाहारी आहेत, आपण मांसाहारी आहे, त्यांच्यासाठी पनीर आणावं लागतं. आम्ही काय वशाट केलं की. मग आता त्यांच्या अगोदर भाजी करून घ्यायची आहे. बघा, पनीर मटर करायचे आपल्याला, त्यासाठीच आहे. हे बघा, लाल तिखट घरचं घरी केलेलं, हळद आणि मिरची पावडर घेतली थोडीशी, आणि आपल्याला पनीर मसाला टाकायचा आहे थोडासा त्यात. हे बघा, कढई ठेवली. आता आपण तेल ओतून घेऊ. तेल ओतून घेतलंय मी. आता ह्या मसाल्यात आपल्याला दोन भाज्या करायच्या, पनीरची आणि अंड्याची भाजी करायची. गावरान अंड्याची पातळ रस्सा भाजी करायची आणि पनीरची करायची. दोन भाज्या करायच्यात एका मसाल्यात आपण झटकीपट. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलघंटी वाजवायला विसरू नका. चला तर आपण आता पनीर तळून घेऊया. पनीर घेऊया तळून, त्याच तेलात पनीर तळून घेऊ. पनीर तळलंय चांगलं, आता आपण काढून घेऊ सगळं पनीर. आणि त्याच तेलात मग आपल्याला भाजी टाकायची पनीरची. चला सगळं पनीर काढून घेतले तळून. चला आता आपली ही लाल तिखट, घरचं तिखट, हळद आहे ती टाकून घेऊ तेलात. हे बघा, तेलात टाकलं म्हणजे तरी चांगली येते. आता ही वाटण केलेला आपल्याला मसाला टाकायचा आहे, त्यातच टाकायचा वाटण केलेला मसाला. एका मसाल्यात दोन भाज्या करायच्यात आज आपल्याला. चांगलं हलवून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचे.
दे पटकन. अरे थोडं दे.
चांगलं परतून घेऊ आपण. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं आणि पनीर मसाला थोडासा टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचंय. मसाला आपल्याला आता चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला जेवढा रस्सा करायचा तेवढं पाणी वतायचंय. चला वाटण टाकून घेतले तर आपला मसाला चांगलाही झालेला आहे, परतलेला आहे तेल सुटेपर्यंत. आता वाटाणे टाकून घेतलेत आपण. आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचंय. हे बघा, एकट्या पुरता एवढा रस्सा केलाय पनीरचा. अजून आपल्याला आटवून घ्यायचा हा पनीरचा मसाला. त्यात आता पनीर टाकून घेऊ आपण आणि थोडंसं शिजून द्यायचंय. एका मसाल्यात दोन भाज्या केल्या मी.
अरे ये.
आता आपल्याला अंड्याची भाजी नंतर करून घ्यायची, अगोदर त्यांचा स्वयंपाक करून घ्यायचा आहे. पनीर पण टाकून दिले. आता उकळून द्यायचं आपल्याला चांगलं आणि शिजून द्यायचे. चला शिजून देऊ आता आपल्याला 10 मिनिटं. चला आपली आता मटर पनीरची भाजी तयार आहे. हे बघा, मस्त तरीदार झाली. एका मसाल्यात दोन भाज्या केलेल्या आहेत वाटण करून मी. हे बघा, झालेली आपली आता मटर पनीरची भाजी. आता आपण अंडा करी बनवणार आहे. चला तर अंडा करी बनवूया. चला आता आपण अंडा करी बनवतोय. तेल ओतून घ्यायचंय आपल्याला. तेल ओतून घेतलंय मी पातेल्यात. अंडे उकडल्यामुळे बघा पातेलं काळं कसं पडलंय. चला तर आपला हे बघा घरगुती मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ आहे ते टाकायचं आपल्याला तेलात. मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला वाटण केलेला मसाला आता टाकून घेते मी याच्यात. हे बघा, एका हाताने मोबाईल धरता येत नाही ना, वाटण केलेला मसाला टाकला मी. आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय ते तेलात. अंडा करी बनवायची आपल्याला गावरान अंड्याची. पनीर झालंय बनवून आपलं. एका मसाल्यात दोन भाज्या केल्या मी. चांगलं परतून घ्यायचंय उशीर. तेल सुटायला लागलंय बघा मसाल्याला. जास्त नाही परतलं तरी चालतं, कारण आपण अगोदर मसाला पण भाजून घेतलेला असतो सगळा. तरी पण चांगला भाजून घ्यायचा. असा तेल सुटेपर्यंत थोडा वेळ अजून शिजून द्यायचा मसाला, म्हणजे चव येते आपल्या रशाला.
चला, मसाला आता चांगला परतून झालेला आहे. मिक्सरचं भांडं खोंगळून आपण टाकूया याच्यात. हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढा आता रस्सा आपण पाणी ओतून घेऊ. हे बघा, एवढा रस्सा घेतलाय बनवून मी. आता आपण अंडी सोडणार आहे त्याच्यात. अंडी जरा ताजी ती, हे बघा, ते ही झाले.
खायला बंद केलं.
उकळून द्यायचं आता आपल्याला चांगलं. 10 मिनिटं तरी उकळून द्यायचं चांगलं, म्हणजे रस्साला टेस्ट येते चांगली. चला, आता आपल्या अंड्याचं पण कालवण झालेलं आहे. चला तर मग आपली अंडा करी आणि मटर पनीर तयार आहे आता आपलं. आता खाण्यासाठी भाज्या आपल्या ह्या तयार आहेत. एकाच मसाल्यात दोन भाज्या बनवल्यात. फुल व्हिडिओ टाकणार आहे मी, बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बेलघंटी वाजवा विसरू नका. नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि सपोर्ट करा. तर कसं झालं मटर पनीर हे बघा, आणि अंडा करी कशी झाली सांगा.
काय काढ नको.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ एका मसाल्यात दोन भाज्या सांगा. चला तर मग बाय, भेटतो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री.